या चार पिवळ्या गोष्टी ज्या स्त्रियांचा बांधा उत्तम ठेवतात. नमस्कार, मी डॉक्टर प्रिया दंडगे. आज नवरात्रीचा चौथा दिवस आहे आणि आज आपण माता कुष्मांडाला वंदन करतो. ती आरोग्याची आणि दीर्घायुष्याची देवता आहेत. या पिवळ्या ज्या चार गोष्टी आहेत ज्या स्त्रियांच्या आरोग्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात. पहिली म्हणजे हळद. यातलं कर्क्युमिन हे तत्व जे जंतू संसर्ग नाहीसा करतं, त्यामुळे आतून आपल्याला निरोगी राहायला हळद मदत करते. दुसरं आहे गाईचं तूप. गाईचं तूप हे फॅट बर्नर आहे, तसंच ते तुमची त्वचा खूप छान ठेवतं आणि तुम्हाला वजन कमी करायला मदत करतं. तिसरी आहे केळ. केळामध्ये भरपूर प्रमाणात मॅग्नेशियम आहे, पोटॅशियम आहे आणि त्यामुळे तुमची हाडं बळकट राहायला तसंच तुमचं पचन उत्तम ठेवायला मदत करतं. याचबरोबर तुम्हाला वेट लॉस करायलाही केळ मदत करतं. आणि चौथी गोष्ट म्हणजे लिंबू. लिंबामधलं विपुल प्रमाणातलं व्हिटॅमिन सी तुमच्या त्वचेला उजाळा देतं आणि तुमचं फॅट बर्न करायला तुम्हाला मदत करतं. याचबरोबर तुम्ही जे आहारात लोह घेताय ते उत्तम प्रकारे पचायचं असेल तर व्हिटॅमिन सी हवंच हवं, त्यामुळे रोज जेवणात एक लिंबू तरी निश्चितपणे घ्या. हळद, गाईचं तूप, केळी आणि लिंबू हे घेतल्यामुळे तुम्ही अतिशय सामर्थ्यवान आणि सुंदर तजेलदार दिसणार आहात. या आणि अशाच टिप्ससाठी मला फॉलो करत राहा डॉक्टर प्रिया Sneh Clinic या यूट्यूब चॅनलवर. धन्यवाद.